वीस वीस रुपयाच्या सेलवरती आपल्याला प्रोडक्ट मिळणार आहे सगळ्या. हलवा फिश फ्राय आहे, सुरमई फिश फ्राय, मांदेली फिश फ्राय. अच्छा, सुकी कोळंबी, याची प्राइस काय असणार आहे? कशी प्लेट असणार आहे?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये. पापलेट चारशे रुपये. अच्छा, किती येतील पापलेट? चार एक पापलेट चारशे रुपये. मित्रांनो, तीनशे रुपयाला आहे. आणि ते कितीला आहे? मोठे पाचशे रुपयाला. जरा प्युअर ज्यूटचे आहे ना बॅग्स बनलेले आहे. काय प्राइस असणार आहे स्टार्टिंग?
Starting three hundred.
Three hundred. Okay.
मुगाची ग्रेव्ही आहे, और बटाटा,
अच्छा, मुगाची ग्रेव्ही. अच्छा, सुकी भाजी, फ्लावर बटाटा. इथं मित्रांनो चीज समोसा आहे, पनीर समोसा.
पनीर समोसा.
हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो, मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी कल्याणला, इथे ना मित्रांनो कल्याण ईस्टला कल्याण महोत्सव दोन हजार चोवीस भरलेला आहे. मित्रांनो, हा महोत्सव कशा प्रकारे आहे, या महोत्सवामध्ये कोणकोणते स्टॉल आपल्याला पाहायला मिळणार आहे, संपूर्ण माहिती ना व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओने शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग टाईम न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया, पाहूया महोत्सव कशा प्रकारे असणार आहे. तर मित्रांनो बघा किती सुंदर गेट बनवलं आहे आणि समोर बघा देवीची ना खूप मोठी मूर्ती बनवली आहे. त्याच्याबद्दल पण पूर्ण माहिती घ्या, किती मोठी मूर्ती आहे मला पण आयडिया नाही, परत मी जाऊन बघूया. लांबून तर खूप मोठी दिसते. आणि बघा गेटवरती लिहिलेलं पण आहे कल्याण महोत्सव दोन हजार चोवीस. आणि बघा या साईडला ना आकाश पाळणे वगैरे पाहायला मिळणार आहे. तर चला मग टाईम न घालता आतमध्ये जाऊया आणि पाहूया महोत्सव कशा प्रकारे असतो. मित्रांनो किती सुंदर गेट सजवलं आहे आणि बघा एंट्रीला पण आपल्याला खूप सारे स्टॉल पाहायला मिळणार आहे.
चेक करून घ्या. जे व्हॉट्सअपवर सादर करणार आहेत सण उत्सवाचे बदलते स्वरूप.
तर मित्रा देवीची मूर्ती आहे ना बघा बावीस फूट आहे, किती मोठी आहे बघा, तुम्हाला जवळून दाखवतो.
तसेच प्रबोधनकर प्रबोधनकर ठाकरे इंग्रजी माध्यमातील विद्यार्थी आहेत. तसेच काही राज्यस्तरीयावर टीम जाणार होत्या, त्यांचाही आपण इथे सन्मान करणार आहोत.
हे बघा किती सुंदर बनवली ना
जे उपस्थित शाळा आलेल्या आहेत त्यांनी मला आपण आलेल्याची नोंद द्यावी.
मित्रा. देवीची मूर्ती बघितलं आपण, देवीचे दर्शन वगैरे घेतले. तर इथे ना स्टॉल कव्हर करूया आपण, कोणकोणते स्टॉल ना आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे बघा दोन्ही साईडला ना वेगवेगळे स्टॉल आहे. या साईडला बघा स्वीट्स वगैरे पाहायला मिळणार आहे आणि या साईडला बघा दहा हजार रुपयाच्या सेलमध्ये आपल्याला कटलरीचे प्रोडक्ट्स वगैरे पाहायला मिळणार आहे. आणि बरोबर त्या समोर पण आहे, हो काही घ्या बघा दहा हजार रुपयाला मिळणार आहे. आणि या साईडला बघा सगळे स्वीट्स वगैरे पाहायला मिळणार आहे, म्हणजे भाज्या वगैरे पेठा वगैरे पाहायला मिळणार आहे. हे बघा आणि त्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स पण अवेलेबल आहे भाज्यामध्ये. हे बघा आणि सुतरफेणी वगैरे पाहिजे ते मिळणार आहे. आणि या साईडला बघा वीस वीस रुपयाच्या सेलवरती आपल्याला प्रोडक्ट मिळणार आहे. सगळ्या प्लास्टिकच्या वस्तू आहे, वीस वीस रुपयाच्या सेलवरती आहे. हे बघा हे बघा, हे डब्बे वगैरे सर्व काही पाहिजे ना तुम्हाला. सिंगल पीस, हे बघा, एक एक पीस आहे ना वीस रुपयाला दिले, म्हणजे एक डब्बा वीस रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. आणि जाळ्या वगैरे पाहिजे, सर्व काही तुम्हाला वीस वीस रुपयाच्या सेलवरती मिळणार आहे. हे बघा. हे बँगल्स वगैरे बघू शकता. दादा, याची प्राईस काय असणार? प्राईस काय इसका? बीस रुपया. तर मित्रांनो, हे बँगल्स वगैरे वीस वीस रुपयाला. आणि इसका पचास. तर मित्रांनो, पन्नास पन्नास रुपयाला आहे. तर बघू शकता किती सुंदर सुंदर आहे. हे आणि बघा, हेअर क्लिप्स वगैरे पाहिजे तेही तुम्हाला मिळणार आहे. एकलेंट पाहिजे तेही मिळणार आहे. आणि बघा, वेगवेगळे हे नेकलेस इनका दो सौ रुपया. तर मित्रांनो, दोनशे रुपयाला असणार. अरे, ऊपरवाला इयरिंग्स. तर मित्रांनो, स्टार्टिंग प्राईस आहे ना दोनशे रुपयापासून असणार आहे. आणि बघा मित्रांनो, या साईडला आपल्याला पापड वगैरे पाहायला मिळणार आहे. काही पापडाची किंमत काय असणार आहे? पापडाची किंमत काय?
शंभरला तीन.
शंभरला तीन. कोणते पण? ओके. तर मित्रांनो, कोणते पण पापड वगैरे घेणार ना तुम्ही किंवा नळ्या वगैरे सर्व काय ना पन्नासला तीन पॅकेट मिळणार आहे.
पुन्हा एकदा आलेल्या सर्व महोत्सव प्रेमींचं आपला कल्याण महोत्सव प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.
तेव्हा त्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स पण यांच्याकडे अवेलेबल आहे. जर तुम्हाला पाहिजे तुम्ही खरेदी करू शकता. आणि बाय करायच्या अगोदर तुम्ही टेस्ट पण करू शकता. हे बघा. चला, आता दाखवलं, आणखी पुढचे स्टॉल पण आहे, ते पण कव्हर करूया.
शाळांच्या
आणि बघा, या साईडला आपल्याला मुखवास वगैरे पाहायला मिळणार आहे, तर त्याची पण प्राईस विचारा काय असणार आहे.
निवडक एकांकिका आणि पथनाट्य महत्वपूर्ण विषयावर सादर होणारे या एकांकिका आणि पथनाट्य आपण नक्की
दादा, मुखवासची प्राईस काय?
वेगवेगळे प्राइजेस, ऐंशीला शंभर ग्राम आहे,
बघा. आणि आज आपल्याकडे
ऐंशीला शंभर ग्राम,
साठला आहे, हे
अतिशय
साठ
साठ.
महत्वाची आणि उपयुक्त अशी माहिती आलेली आहे.
साठला शंभर ग्राम. ओके, वेगवेगळी प्राईस आहे. तर मित्र, ऐंशी, साठ रुपयाची, नव्वद रुपयाची वेगवेगळी प्राईस असणार आहे.
महिला मंडळी उपस्थित आहेत, मी आणखी अधूनमधून या माहितीविषयी सांगणार आहे, पण आता ज्या महिला इथे उपस्थित आहेत त्यांनी नव्वद रुपये शंभर.
आणि बघा, पान वगैरे पाहिजे तेही मिळणार आहे. आणि पानची काय असणार स्टार्टिंग प्राईस?
आणि पाव
नव्वद रुपये शंभर.
अगदी काळजीपूर्वक ऐका.
किलो घेतलं तर डिस्काउंट पण घेतलं.
अच्छा, पाव किलो घेतल्यावरती डिस्काउंट पण
हो, पंचवीस रुपये discount आहे पाव किलोमध्ये.
Train centre Meera Annex hospital यांच्या वतीनं एक अतिशय समाज उपयोगी, आपल्याकडे बऱ्याचदा काही
पाव किलोमध्ये. ओके, तुम्ही पाव किलो घेतले ना पान तर पंचवीस रुपये डिस्काउंट पण मिळणार आहे तुम्हाला. आणि बघा, एक खट्टा मिठा गोळ्या वगैरे पाहिजे तेही तुम्हाला इथे मिळणार आहे. ओके, कोणता आवळा?
हे तिखट आवळा आहे,
तिखट. आणि हा?
चुकीच्या गोष्टीमुळं
हे जिरा आवळा आणि मध मिक्स आहे,
अच्छा, आणि हा
बहुत संख्येने मुलं जन्माला येतात किंवा
हे मध आवळा आहे, हे
मध आवळा,
ज्यांना टाळूचा प्रॉब्लेम
सुका आवळा आहे.
सुका आवळा.
असतो, टाळूची अडचण असते, अशी मुलं
ओके, तर मित्र बघा, आवळ्यामध्ये पण हे तुम्हाला वेगवेगळ्या
सेवन
जन्माला येतात.
फ्लेवर्स मिळणार.
सीड्स आहे,
काय बोलता?
तर अशा मुलांवर
रोस्टेड आहे, जनता आहे, सेवन सीड्स आहे.
हे काय?
मोफत शस्त्रक्रिया
Seven seeds. Okay
हो, त्याचे कलिंगड, काकडी, भोपळा, सूर्यमुखी, चिया सीड्स, जवस हे सर्व मिक्स आहे.
स्माईल ट्रेन सेंटर मीरा एनेक्स हॉस्पिटलमध्ये केली जाते.
ओके, तर मित्रांनो,
त्यासोबतच
हे आपले कोलेस्ट्रॉल आणि ब्लड
सगळे सीड्स मिक्स आहे याच्यामध्ये.
मोफत वाचा, भाषा
सर्क्युलेशनसाठी बेस्ट आहे.
ओके, काय बोला?
प्रशिक्षण केंद्र अर्थात स्पीच थेरपी अशा विविध
कोलेस्ट्रॉल आणि ब्लड सर्क्युलेशनसाठी हे बेस्ट आहे.
ओके ओके, thank you.
सोमवार गुरुवार अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत आपल्या घरी कोणाला
चला, आणखी पण स्टॉल कव्हर करूया. आणि बघा, या साईडला आपल्याला मालवणी प्रोडक्ट्स वगैरे पाहायला मिळणार आहे. तर पाहू शकता, इथे पापड वगैरे किंवा मसाले वगैरे पाहायला मिळणार आहे.
पैकी काही अडचण असेल तर या ठिकाणी संपर्क साधा. आपल्या घरात असू नये अडचण, पण आपल्या माहिती किंवा आपल्या शेजारी पाजारी आपल्या नातेवाईकांना कोणाला अशा प्रकारची अडचण असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा.
हे बघा, कांदा लसूण मसाला, मच्छी मसाला, मालवणी मसाला, संडे मसाला, आगरी मसाला वगैरे पाहिजे किंवा तिळकूट किंवा कुळीत पीठ वगैरे किंवा कोकम वगैरे पाहिजे तेही मिळणार आहे.
धन्यवाद.
दादा, याची प्राईस काय असणार आहे कांदा लसूणीची?
सव्वाशे रुपये किलो,
सव्वाशे रुपये किलो. ओके, आणि मच्छी मसाला
सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो. आणि मालवणी मसाला सेम आहे? अच्छा अच्छा, मसाल्याचे सेम. आणि पापड्यांचा काय असणार आहे?
पन्नास रुपयाला एक.
कोणतं पण घ्या.
ओके, तर मित्रांनो कोणता पण पापड घेणार पन्नास रुपयाला एक मिळणार. त्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे फ्लेवर मिळणार आहे. हे बघा पालक आहे, कुठला?
पालक आहे, पोहा मिरगुंड आहे, पोहा पापड, जिरा पापड, भरपूर व्हेरायटी आपल्याकडे.
अच्छा पोहा पापड. ओके ओके. हे बघा कोकमची प्राईस काय असणार आहे?
शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पाव किलो. ओके. आणि बघा ही मिरची, ताकातली मिरची आहे, ही कशी असणार आहे?
ताकातल्या मिरची पन्नासला दोन.
पन्नासला दोन. ओके ओके. आणि बघा चिंच पाहिजे, चिंच पण मिळणार. आणि चिंच कशी असणार आहे?
गोळा आहे साठ रुपये पाव.
साठ रुपये पाव किलो. हो, अच्छा एक पाव असतो तुम्ही मित्रांनो, एक पाव असतो.
एक पाव असतो.
आणि मिरगुंड
पन्नास रुपये टेस्टिंग साठ रुपये.
काय बोलता?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. ओके, तर मित्रांनो मिरगुंड आहे ना पन्नास रुपयाला असणार आहे. ओके, बघा या साईडला ना मला फिश वगैरे पाहायला मिळणार आहे.
आपला कल्याण महोत्सव. यानंतर
हे बघा हलवा फिश फ्राय आहे, सुरमई फिश फ्राय आहे, मांदेली फिश फ्राय आणि जवळा भाजी किंवा कोलंबी फ्राय वगैरे किंवा बांगडा फ्राय वगैरे, तांदळाची भाकर वगैरे, जवळा चटणी आणि स्पेशल आहे ना कोलंबी चटणी वगैरे पण आहे.
नूतन मॅडमचे पर्यावरणच्या मुले आहेत, त्यांनी तयार राहायचं आहे. त्यानंतर आणि ग्रुप S S Marathi high school आपण पदनाट्य सादर करणार आहात.
आणि लेपा फ्राय वगैरे आणि पापलेट फ्राय वगैरे पण मिळणार आहे. आणि सगळ्यांची प्राईस आहे ना त्याच्यावरती मेन्शन केलेली मेन म्हणजे बघा तुम्हाला दाखवतो जवळ.
नवभारत साक्षर अभियान आपण तयार राहायचं आहे.
आणि बघा इथं लिहिलं पण आहे आई गावदेवी अस्सल आगरी कोळी मेजवानी. आणि या साईडला पण बघा आपल्याला वेगवेगळे फूड्स पाहायला मिळणार.
आपण स्टेजच्या उजव्या बाजूने
तुम्हाला दाखवतो इथे काय काय मिळणार ते विचारूया ना.
उतरणार आहात.
दादा कोण कोणता फूड आहे? अच्छा सुकी कोळंबी.
हा, हे दीडशे रुपये.
याची प्राईस काय असणार आहे? कशी प्लेट असणार आहे? दीडशे रुपये. आणि कोलंबी मसाला दीडशे रुपये.
कोळंबी मसाला दीडशे रुपये.
आणि हे पापलेट आहे ना, पापलेट चारशे रुपये.
पापलेट चारशे रुपये.
अच्छा किती येतील पापलेट? चार एक पापलेट चारशे रुपयाला.
एक पापलेट.
ओके. आणि हे काय?
हे दाल वजडी
दाल वजडी. याची काय प्राईस असणार आहे?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये. ओके, तुम्ही त्यांना समोर लिहिलं पण आहे बघा प्राईस, बघा तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही व्हिडिओ थांबून आहे ना वाचू शकता. आणि बघा आता ना ते तुम्हाला दाखवलं नाही बॅनर, फक्त त्यांची नावं विचारतो. हे काय?
मटन मटन आहे.
अच्छा मटन आहे. आणि हे
कलेजी पेटा.
कलेजी पेठा.
आपण रेडी आहात का?
आणि हे काय?
चिकन.
चिकन, चिकन मसाला आहे आणि चिकन फ्राय वगैरे मिळणार आहे.
चिकन.
बघा कल्याणकर आगरी कट्टा. मसाजचे प्रोडक्ट वगैरे किंवा गरम पाण्याच्या पिशव्या वगैरे पाहायला मिळणार आहे.
लवकरात लवकर आपली जागा आरक्षित करा. आपला नेहमीचा अनुभव आहे, इथं जागा उभं राहून कार्यक्रम बघावा लागतो.
हे बघा इथं हे मसाजर वगैरे. हे बघा गरम पाण्याची पिशवी. ताई गरम पाण्याची पिशवीची प्राईस काय असणार आहे?
ही तीनशेला एक, पाचशेला जोडी आहे.
तीनशेला एक, पाचशेला जोडी. ओके. आणि हा मसाजर
हा साडेपाचशेला आहे.
साडेपाचशे रुपये. आणि हा To fifty.
टू फिफ्टी.
आणि आय मास्क कसं असणार आहे?
आयमास हा शंभर आहे, हा दोनशे आहे.
अच्छा हा शंभर, हा दोनशे. आणि face mask three fifty.
Face mask three fifty.
Okay. आणि बघा हा पण आहे हेड मसाजर पण आहे. आणि याची काय प्राईस असणार आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. आणखी पण वेगवेगळे फिंगर मसाजर वगैरे सर्व काही तुम्हाला इथे मिळणार आहे.
आणि बघा आणखी कोणकोणत्या वस्तू मिळणार ते इथे लिहिलेलं आहे बघा. Thank you. आणि या साईडला बघा, या साईडला आपल्या क्रिस्टलचे ना झाडं वगैरे पाहायला मिळणार आहे. हे बघा क्रिस्टलचे झाड आहे आणि घंटी वगैरे बघू शकता किती भारी दिसतात आहे, अँटिक पीसमध्ये आहे.
बोला.
आता या झाडाची प्राइस काय असणार आहे?
साडेचारशे, साडेसहाशे,
अच्छा, साडेचारशे, साडेसहाशे. तर साडेचारशे रुपये, साडेसहाशे रुपये. आणि हा हॅपी मॅन
हॅपी मॅन तीनशे आणि पाचशे,
तर मित्रांनो तीनशे रुपयाला आहे. आणि ते कितीला आहे?
मोठे पाचशे.
मोठे पाचशे रुपयाला.
सगळ्यात चांगली वस्तू ही.
हे कोणती आहे?
भले पंचवीसशे रुपये, अठराशे रुपये, पण तिबेटियन बेल आहे, हिला लाकडाने वाजवायचा, ओमचा आवाज येतो.
अच्छा घंट, अच्छा लाकडाने वाजवायचे. तर मित्र बघा ओमचा आवाज येतो.
हा आवाज याचा आहे.
ओके
या बेल मुंबईत नाही मिळत, तिबेट काठमांडू.
ओके. तर मित्र बघा,
या नजर आणि वास्तुदोषासाठी आहेत.
अच्छा नजर आणि वास्तुदोषासाठी. ओके, तर मित्र वाजवत होते.
या प- पंचधातूच्या आहेत.
अच्छा पंचधातूचे आहे.
आप- आपल्या इथे पंचधातूच्या बेल बनत नाहीत.
अच्छा तर मित्र बघा आपल्या इथे ना पंचधातूचे आहे ना तुम्हाला त्या घंटा मिळत नाही.
हिला तुम्ही अशी पण वाजवू शकता,
ओके, तर मित्र आवाज ऐकू शकता.
अशी वाजवा, अशी वाजवा.
हे बघा, आणि त्या लाकडाने पण वाजवायचं, त्याच्याने वाजवायचं, त्याच्याने ओमचा आवाज येईल तुम्हाला एकदम. आणि बघा तो घोडा वगैरे. आणि त्या घोड्याची प्राइस काय असणार आहे?
घोडा अठराशे.
अठराशे रुपये.
घोडा करिअरला चांगला, करिअर ग्रोथ, Business growth.
अच्छा करिअरसाठी. Okay. आणि ते त्रिकोण, हा पिरॅमिड.
हा पिरामिड आहे, टॉयलेट आहे, ब्लॅक टर्मरिक आहे, पिरामिड आहे.
अच्छा टॉयलेटमध्ये ठेवण्यासाठी. तर मित्र पिरॅमिड आहे. आणि कासव वगैरे पाहिजे ते मिळणार आहे. आणि बघा हे क्रिस्टलचे लॉकेटसाठी आहे ना हे?
हो, गळ्यातले. हा कॉन्सन्ट्रेशनचा आहे, हा रिलेशन मेंटेन आहे, हा पण आहे कॉन्सन्ट्रेशन, रिलेशन मेंटेन, सगळे उपरत्न आहे.
ओके ओके. अच्छा उपरत्न आहे.
हा हा टायगर आहे, सेल्फ कॉन्फिडन्स, भित्रेपणा.
अच्छा सेल्फ कॉन कॉन्फिडन्ससाठी.
ब्लॅक टर्मरिक नजरेसाठी आहे.
अच्छा नजरेसाठी.
रुबी तब्येतीचा प्रॉब्लेम असेल तर घालू शकता.
अच्छा तब्येतीसाठी.
आणि उपरत्न कोणीही घाला, उपरत्नाला बंधन नाही, सगळं सेव्हन चक्रावर आहे, म्हणजे कोणी वापरू शकतो.
अच्छा बंधन नसते. अच्छा कोणी वापरू शकतो. ओके. तर मित्र बघा तुमच्या कुंडलीनुसार तुम्हाला घालायची गरज नाही, कोणीही घालू शकतो त्याला. आणि बघा हे घंट्या वगैरे. आणि यांचा उपयोग काय?
ती दरवाजाला बांधायला आहे, दरवाजाला, गाडीला,
अच्छा दरवाजाला बांधण्यासाठी. अच्छा दरवाजाला, गाडीला. आणि बघा हे ओम स्वस्तिक.
हे पण आहे, नजरेसाठी आहे.
आणि बघा हे नजरेसाठी मिळणार आहे. पूर्ण वास्तुशास्त्राच्या रिलेटेड ना काय वस्तू तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि कॉन्टॅक्ट नंबर पण जर पाहिजे असेल तुम्ही खरेदी करू शकता. तर मित्र बघा मातोश्री गुंजाई महिला बचत गट आहे. इथे तुम्हाला चायनीज कॉर्नर आहे, चायनीज फूड वगैरे मिळणार, म्हणजे राईस वगैरे, फ्राय राईस वगैरे पाहिजे ते तुम्हाला इथे मिळणार आहे. तर त्यांची प्राईस वगैरे विचारूया काय असणार आहे. दादा फ्राय राईसची प्राईस काय असणार आहे?
Noodles पस्तीस forty, rice forty,
rice forty आणि नूडल्स forty.
noodles forty, Manchurian gravy forty, Manchurian thirty,
Okay अच्छा okay. तर मित्र थर्टी रुपयाला आणि ग्रेव्ही आहे ना फोर्टी रुपीजला मिळणार आहे. आणखी काय बोलता?
Chinese bhel twenty.
अच्छा चायनीज भेल ट्वेंटी रुपीजला. ओके ओके. चायनीज मंचुरियन भेळ ना फोर्टी फाय रुपीजला मिळणार आहे. हे बघा आणखी पण पुढे स्टॉलने आपण कवर करूया.
चैतन्यानंदजी आपण
आणि या साईडला बघा तुम्हाला बॅग्स वगैरे पाहायला मिळणार आहे. त्यांची पण प्राईस विचारूया. I think handmade आहे पूर्ण.
आणि समोर पन्नास टक्के तरी विद्यार्थी
काय काय बोलता?
जूट आहे, जूट.
बसलेले आहेत
अच्छा, जूटच्या.
हो.
या कार्यक्रमात सहभागी असतील.
ओके, तर मित्रा प्युअर जूटच्या आहे ना बॅग्स बनलेले आहे. काय प्राईस असणार आहे starting?
Starting three hundred.
Three hundred. Okay, starting price आहे ना थ्री हंड्रेड रुपीजला असणार आहे. हे बघा, ओके, प्राईस पण लिहिली आहे याच्यावरती. थ्री हंड्रेड रुपीजला आहे, थ्री फिफ्टी रुपीजला आहे, फोर फिफ्टीला आहे, फोर हंड्रेड, अच्छा फाय हंड्रेड रुपीजला.
Four hundred then five hundred.
ओके,
आणि मोबाईल स्टिक आहे two hundred.
Mobile slick, Okay, दो दोनशे रुपयाला आहे.
Yes.
आणि त्याच्यामध्ये कलर व्हरायटी अवेलेबल बघा, अशा प्रकारे असणार आहे.
सुरुवात केलेली आहे.
आणि earrings Twenty rupees.
Twenty rupees. Yes, and ring ten rupees.
Okay, तर मित्रांनो टेन रिंग्स आहे ना टेन रुपीजला असणार आहे. आणि बघा हे झुमके बघा किती सुंदर दिसतात आहे, मोर पिसाची डिझाईन आहे त्याच्यावरती.
पुढचं सादरीकरण असलेल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी तयार राहायचं आहे.
आणि बघा हे पण, अच्छा हेअरबँड ट्वेंटी रुपीज, कोणते पण.
भी आहे ते ट्वेंटी रुपीज. Yes yes.
Okay, तर मित्रांनो कोणते पण हेअरबँड ना ट्वेंटी रुपीजला मिळणार आहे. आणि हे काय?
Earrings आहे टेन रुपीज.
अच्छा इयरिंग्स. ओके, तर मित्रांनो इयरिंग्स आहेत दहा रुपयाला असणार आहे. बघा अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ना आणि पॅटर्नमध्ये तुम्हाला आहे ना इयरिंग्स वगैरे मिळणार आहे. बॅग्स वगैरे पाहिजे ते मिळणार आहे. आणि बघा इथे पण क्लिप्स, आणि बघा हे क्लिप्स वगैरे, हे बघा बटरफ्लायच्या डिझाईनमध्ये, आणि हे सॉफ्ट आहे पूर्ण वरतून.
बटरफ्लाय.
हे बघा, हे बघा स्क्रंचीस. ओके ओके, तर मित्र Hand okay multiple कलरचे आहे बघा सगळे.
Handmade scrunchies.
सामाजिक क्षेत्रातील आणि उद्योजक क्षेत्रातील सुप्रसिद्ध नाव आदरणीय सन्माननीय श्री विजयजी यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ओके, आणि बघा हे क्लिप्स, आणि हे क्लिप्स, हे सगळे क्लिप्स आहे ना बघा दहा रुपयाला. आणि लहान मुलींना आवडेल बघा असे पण आहे,
आपला कल्याण महोत्सव प्रतिष्ठानच्या वतीने आपलं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत
लहान बाळांसाठी पण आहे. हे बघा, बघू शकता सगळं दहा दहा रुपयाला असणार आहे. आणि बघा हे पण बघू शकता, हे बघा दहा रुपयाला असणार आहे. काही घ्या, हे बघा हे पण दहा दहा रुपयाला असणार आहे.
जेणेकरून आम्हाला अरेंजमेंट
बरं तुम्हाला पाहिजे असेल ना. आणि बघा, आणि बघा पाठीमागे बॅग्स वगैरे लागलेले आहे, जे काय पाहिजे असेल तुम्ही इथे बाय करू शकता. आणि या साईडला बघा मंचुरियन मसाला किंवा चायनीज मसाला वगैरे पाहिजे ना ते तुम्हाला मिळणार आहे.
आहे उपस्थित असल्याची नोंद करायची आहे. आणि या नंतरचं या पुढील सादरीकरण जे आहे त्या शाळांनी
हे बघा
बघा टेस्ट बघा, चव बघा, गरम गरम सर.
आपल्याला काय काय प्रॉपर्टी लागणार आहे
स्पेशल मंचुरियन मसाला है,
काय, अच्छा
ते थोडंसं
वेज डायरेक्टली
तर मित्रांनो मंचुरियन मसाला प्राइस क्या रहेगा इसका?
आधीच तुम्ही कळवलं तर बरं होईल, जेणेकरून आपला वेळ वाचेल आणि
प्राइस Hundred rupees का एक.
Hundred rupees sir. इंस्टेंट है,
प्रेक्षकांचाही रसभंग होणार
ओके
ओनली मसाला एंड वाटर मिक्स करो, फ्राई करो, टू मिनट्स में रेडी सर.
नाही. तेव्हा आपल्याला ज्या काही वस्तू हव्या असणार आहेत होम
ओके
ये आपको ऑल वेजिटेबल्स के लिए आएगा, ये वाला नॉन वेज के लिए आएगा.
वापरण्यासाठी त्या त्या थोडंसं आधी आम्हाला सांगितल्या तर बरं होईल.
ओके, तर मित्रांनो
चिकन मटन
धन्यवाद.
व्हेजिटेबलसाठी आणि नॉनव्हेजसाठी पण आहे. शंभर रुपयाला असणार आहे, दोनशे ग्रामचा पॅकेट आहे.
बैक साइड नंबर पण दिले.
आणि प्रबोधनकार ठाकरे या कोणत्या शाळा आलेल्या आहेत किंवा कॉलेजेस?
तर मित्रांनो कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे, जर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, इथे बॅनर पण लागले त्यांचा.
यानंतर पहिल्या मराठी.
बघा, घरगुती मंचुरियन मसाला. ते काय आहे जेवणामध्ये दाखवतो.
मुगाची ग्रेव्ही आहे,
अच्छा मुगाची ग्रेव्ही. ओके,
सुकी भाजी, फ्लावर बटाटा,
अच्छा सुकी भाजी फ्लावर बटाटा.
डाळ,
अच्छा ही डाळ. ओके,
राईस. राईस.
अच्छा राईस. कशी प्लेट असणार आहे?
ही दीडशे रुपये.
तर मित्रांनो, दीडशे रुपये प्लेट असणार आहे. तर मित्रांनो, थालीपीठ आहे. अच्छा, ही पुरणपोळी हे कसे असणार आहे?
हे श- शंभरला दोन.
शंभरला दोन. आणि पुरणपोळी?
जयसेस मराठी, कृपया आपण
पुरणपोळी शंभर.
अच्छा, पुरणपोळी पण शंभरला दोन मिळणार आहे.
स्ट्राईकला उजव्या बाजूला यायचं.
हे बघा. तर मित्रा बघा, ताईने ना दिल्लीपर्यंत ना आपला स्टॉल लावलेला होता. तर कुठे कुठे लावलाय तुम्ही आतापर्यंत स्टॉल?
दिल्लीला लावलं, गोव्याला लावलं, अं, डोंबिवलीला लावलं.
ओके, दिल्ली, गोवा, डोंबिवलीला, सी एस टीला पण लावलं. ओके. तर मित्रा, ताईने ना खूप ठिकाणी.
गोरेगावला पण लावलं.
अच्छा, गोरेगावला पण. तर मित्रा, ताईचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. जर तुम्हाला काय पाहिजे असेल ना फूड वगैरे, तर तुम्ही त्यांना ऑर्डर वगैरे देऊ शकता. हे हे बघा, स्पेशल आणि आगरी पद्धतीने बनवलेले व्हेज नॉनव्हेज थाळी वगैरे सर्व काही इथे अवेलेबल आहे.
ऑर्डर पण आम्ही घेतो.
हे बघा.
लक्ष्मी सरसला पण लावलेलं.
अच्छा, लक्ष्मी सरसला पण होते. तर मित्रा बघा, राजमाता महिला स्वयंसंस्था बचत गट, पुरणपोळी माहेरघर. तर मैद्याची पुरणपोळी, गुळाची पुरणपोळी, गव्हाची पुरणपोळी सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, आगरी पद्धतीचे ना व्हेज नॉनव्हेज फूड वगैरे पाहिजे असेल ना, सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. ताईचा तुम्हाला पेम्पलेट तर दाखवलं ना, जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे सर्व काही करू शकता. ओके, चालेल, thank you.
यानंतर
आणि बघा, इथे संगमनेरची महालक्ष्मी स्पेशल मटकी भेळ वगैरे तुम्हाला पाहायला मिळणार, ओली किंवा सुकी भेळ वगैरे पाहायला मिळणार आहे. तर त्यांची प्राईस विचारूया. आता भेळची प्राईस काय असणार आहे? चाळीस रुपये. ओली आणि सुकी दोन्ही सेमच असणार? अच्छा, दोघांची सेमच प्राईस असणार आहे. बघा, अशा प्रकारे असणार आहे. तुम्हाला भेळ वगैरे दाखवलं. आणखी पुढे पण बघा, समर्थ लाईव्ह फूड वगैरे पण आहे. हे बघा ताई, कोणती प्लेट आहे? हा
प्लेट पूर्णाची प्लेट आहे, पूर्ण पुरणपोळी पूर्ण.
हां, अच्छा, पुरणपोळीची. ओके ओके काय प्राईस असणार आहे?
ठाकरे
त्याच्यात कटाची आमटी आहे, खीर आहे, राईस, कुरडई राहील आणि प- भजी राहील आणि पुरणपोळी राहील.
हो, अच्छा, पुरणपोळी राहील. ओके.
हा, पूर्ण प्लेट आहे.
अच्छा, पूर्ण प्लेट, पुरणपोळीची पूर्ण प्लेट मिळणार आहे.
हा हा आणि याच्यात कळण्याची भाकर राहील, बाजरीची भाकर राहील.
ओके.
हा, असं प्लेट.
तर हो, किंमत काय असणार यांची?
आणि वांग्याचं भरीत आहे, खरडा आहे.
हॅलो. पुन्हा एकदा सर्व शाळांना, त्यांच्या शिक्षकांना सूचना आहे,
भाकर एक भाकर आणि ख- याची सत्तर रुपये आहे
हो,
आपल्याला ज्या वस्तू लागणार आहेत
आणि पूर्ण प्लेटची दोनशे रुपये.
दोनशे रुपये. आणि पुरणपोळीची सोबत असल्यावर?
स्पर्धामध्ये वापरण्यासाठीच्या ज्या वस्तू आपल्याकडे कृपया त्यांनी नोंद करावी.
तर मित्र, पुरणपोळी सोबत असणार पूर्ण प्लेट तर दोनशे रुपये. तर मित्र बघा, समोर ताईचा लाईव्ह बनवणं चालू आहे. पुरणपोळी बनवते ताई तिकडं. म्हणजे तुम्हाला फ्रेश फूड मिळणार आहे, ऑन the spot तुम्हाला बनवून मिळणार आहे. तर बघा, या स्टॉलला ना आपल्या भातुकलीची भांडी वगैरे पाहायला मिळणार आहे. हे बघा, तर यांची पण प्राईस विचारूया काय असणार आहे. भाई, प्राईस काय रहेगा इसका? पाच रुपया. ओके. तर मित्र, कोणते पण भांडी आहे ना, सगळे पाच पाच रुपयाला असणार आहे. और इनका प्राइस क्या रहेगा?
तीस रुपये, चालीस रुपये, पचास रुपये, साठ रुपये.
तर म्हणजे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये अशी वेगवेगळी प्राईस आहे. आणि बघा, कबोर्ड वगैरे पाहिजे तेही मिळणार आहे आणि मांडणी वगैरे पण तिथे अवेलेबल आहे.
बघा, भातुलीची जेवढी भांडी पाहिजे सर्व काही इथे अवेलेबल आहे. दाखवलं याच्याबरोबर पुढे ना आपल्याला मालवणी पद्धतीने घरगुती खाद्यपदार्थ मिळणार, तर त्यांची पण प्राईस वगैरे विचारूया काय असणार आहे. हे बघा, इथं सुका मटण वगैरे सर्व काही आणि सगळ्यांची प्राईस मेन म्हणजे त्याच्यावरती मेन्शन केलेली आहे. हे बघा, अं, मटन सुका, मटन मसाला, चिकन सुका, चिकन मसाला, वजडी प्लेट आणि बघा कलेजी प्लेट्स वगैरे किंवा खिमा प्लेट वगैरे. आणि जवळ नाही आहे सध्या. आणि बघा, मटन थाळी आहे ना पूर्ण चारशे पन्नास रुपयाला असणार आहे. चिकन थाळी तीनशे पन्नास रुपयाला असणार आहे. चिकन सुका थाळी आणि बघा तीनशे रुपयाला असणार आहे. आणि बघा ही पण आहे अं, पापलेट प्लेट आहे. आणि बघा सुरमई प्लेट आहे आणि बांगडा प्लेट वगैरे पण आहे. आणि बघा अशा प्रकारे आहे. बघा इथे लिहिले पोस्टर पण लावलेले त्यांनी, म्हणजे पाहू शकता तुम्ही. आणि सोलकढी वगैरे पाहिजे सर्व काही तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला मालवणी पद्धतीने बनवलेलं जेवण तर दाखवलं ना. आणखी पण पुढचे स्टॉल आहे. बघा इथे आपल्याला अं, वडे वगैरे किंवा समोसे वगैरे पाहायला मिळणार आहे. त्यांची प्राईस वगैरे विचारूया. हे बघा इथं वडे वगैरे समोसे अवेलेबल आहे. त्यांची प्राईस काय असणार आहे?
वडापाव पंधरा रुपये.
हो.
चीज समोसे साठ रुपयाचे तीन.
अच्छा, चीज समोसा आहे.
हा, चीज समोसा, पनीर समोसा
ओके, तर मित्रांनो चीज समोसा आहे, पनीर समोसा आणि हे बे ब्रेड रोल.
आणि हे ब्रेड रोल आहे.
ओके, त्यांची प्राईस काय असणार आहे?
याची पंधरा रुपये, याची साठ रुपये, याची साठ रुपये.
ओके, तर मित्रांनो यांची पण साठ साठ रुपये. तर सा पंधराला एक, साठला तीन आणि हे पण साठला तीन आणि हे पंधरा रुपयाला एक असणार आहे. ओके, तर तुम्हाला मातोश्री गुंजाई स्नॅक्स कॉर्नर हा तर दाखवला, इथे वडापाव वगैरे पाहायला मिळणार आहे.
पुन्हा एकदा सर्व शाळांना त्यांच्या शिक्षकांना आठवण करून देतो की आपल्या सादरीकरणामध्ये ज्या वस्तू वापरायला लागणार आहेत त्याची इकडे आधी नोंद करायची आहे, जेणेकरून आपल्याला मध्ये कोणत्याही प्रकारचा
आणखी पण स्टॉल आहे, ते पण आपण कव्हर करूया. आणि बघा या साईडला पण आहे ना आपल्याला पापड वगैरे पाहायला मिळणार आहे. पुढच्या स्टॉलला बघा बँगल्स वगैरे पाहायला मिळणार आहे, तर त्यांची पण प्राईस विचारूया काय असणार आहे. हे बघा इथे. किती सुंदर आहे बँगल्स वगैरे पाहू शकता. भाई प्राइस क्या रहेगा इसका कड़े का? दो सौ बीस रुपया जोड़ी. ओके, सबका अलग अलग है, सेम रहेगा? सबका अलग अलग. ओके, तर सगळ्या बँगलची ना वेगवेगळी प्राइस आहे आणि सुंदर सुंदर डिझाईन आहे.
सुप्रसिद्ध समाजसेवक
आणि इसका प्राइस? तर दीड डझन आहे ना साठ रुपयाला मिळणार आहे.
श्री शेखर केदारे यांचं आगमन झालेलं आहे. आपलं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.
और इसका प्राइस क्या रहेगा?
त्यासोबतच श्री विवेक मिश्रा समाजसेवक असलेले आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
साठ रुपये. तर मित्र ये भी डेढ़ डझन आहे ना? एक डझन आहे. ओके, तर मित्र साठ रुपयाला एक डझन मिळणार आहे.
ज्येष्ठ नागरिक सेवा संस्था कल्याण पूर्व आणि आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
आणि बघा इथे पण वेगवेगळे कडे अवेलेबल आहे, तर बघू शकता. हे बघा इथे मोठ्या छोट्या साईजमध्ये आहे.
संघटनेचे संस्थापक सदस्य श्री वासनकर साहेब तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी, श्री प्रकाश देसाई वाडे खरात साहेब, श्री जाधव साहेब, श्री बाळासाहेब
आणि बघा इथं पूर्ण सेट पण आहे. भाई इसका प्राइस क्या रहेगा? दो सौ रुपया. तर मित्र बघा हे दोनशे रुपयाला आहे, पूर्ण सेट आहे बघा, बघू शकता.
बागुल साहेब.
आता स्टॉल दाखवला ना, आणखी पण पुढचे स्टॉल्स आहेत ते पण आपण कव्हर करूया. आणि बघा या साईडला आपल्याला सनग्लासेस वगैरे किंवा बेल्ट वगैरे किंवा वॉच वगैरे पाहिजे ते तुम्हाला मिळणार आहे.
आणि बघा या साईडला इमिटेशन ज्वेलरी वगैरे पाहायला मिळणार आहे. हे बघा ब्रॉच वगैरे पाहायला मिळणार आहे. त्यांची पण प्राईस विचारूया. ताईची प्राईस काय असणार आहे? शंभर रुपये. आणि याची प्राईस काय?
पन्नास.
आणि बघा इथे क्लिप वगैरे पाहिजे ते मिळणार आहे. आणि या क्लिपची प्राईस
पन्नासला दोन आहेत.
पन्नासला दोन. क्लिप बघा पन्नासला दोन आहे. आणि हे पण बघा केसांमध्ये लावण्यासाठी किती सुंदर. आणि बघा फ्लॉवर वगैरे पाहिजे तेही तुम्हाला मिळणार आहे. आणि बघा आंबाडा पाहिजे ना तोही मिळणार आहे. आणि आंबाड्याची प्राईस शंभर रुपये. मित्रांनो आंबाडा बघा शंभर रुपयाला आहे. आणि बघा अशा प्रकारे पण आहे. आणि याची क्लिपची, अच्छा हे पण शंभर रुपयाला.
हे पण शंभरला.
तर मित्रांनो क्लिप आहे बघू शकता. हे बघा. आणि बघा हळदीचे दागिने वगैरे पाहिजे तेही तुम्हाला मिळणार आहे.
ते तीनशे रुपये.
ते तीनशे रुपयाला. तर मित्रांनो तीनशे रुपयाला हे बघा इथे पण लावलेले हो तीनशे रुपयाला असणार आहे. हे बघा अशा प्रकारे.
Priyanka hair accessories.
Okay, तर मित्रांनो प्रियंका हेअर एक्सेसरीज आहे ताईचा स्टॉ शॉपचं नाव आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल ना बघा हे सगळे ना हेअर एक्सेसरीज आहे. तर तुम्हाला पाहिजे तुम्ही नक्की ताईच्या शॉपला व्हिजिट करा. Okay, thank you. आणि या साईडला पण बघा आपल्याला ना बिस्किट वगैरे पाहायला मिळणार आहे. त्या बिस्किटांची किंमत काय असणार आहे?
साठला एक, शंभरला दोन पाकिट आहे सर. होममेड
साठला एक, शंभरला दोन, कोणते पण?
कुठला पण आहे.
ओके, तर मित्रांनो कुठला पण आयटम घ्या, साठला एक आणि शंभरला दोन पॅकेट मिळणार आहे. हे बघा,
गहू आणि गुळाची बिस्किट आहे, खोबऱ्याची बिस्किट आहे, जिरा बिस्किट आहे, जेल गहू आणि गुळ आहे सर.
हे बघा,
हे गहू आणि गुळ.
हे कोणते? गहू आणि गूळ. आणि याच्यामध्ये
ह्याच्यामध्ये अं, गहू, खोबरं आणि गुळ आहे, वरती जेल आहे सर.
ओके, तर मित्रांनो वरती जेल, ओके वरती जेल वगैरे पाहायला मिळणार आहे.
हे खोबऱ्यामध्ये आहे सर.
अच्छा, हे खोबऱ्यामध्ये. ओके, अच्छा गहू, खोबरा आणि गूळ.
खोबरं आणि
आणि हे
ह्याच्यामध्ये जिरामध्ये येणार आहे.
हे जिऱ्यामध्ये. ओके, सोल्टी.
गव्हाच्या पिठाचं आहे, मैदा वापरलेला नाही कशामध्ये.
ओके ओके, तर मित्रांनो मैदा पाहायला मिळणार आहे, गव्हाच्या पिठामध्ये बनवलेले सगळे. आणि या क्रीममध्ये असणार आहे. ओके, हे बघा अशा प्रकारे असणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल बघा ताईंकडे मिळणार आहे, तर इथे येऊन तुम्ही खरेदी करू शकता. Okay, thank you. तर इथं बघा आंबावडी पाहायला मिळणार. तर आंबावडीची किंमत दहा रुपये, फक्त दहा रुपये.
दहा रुपये, फक्त दहा रुपये, दहा रुपये.
आणि यांची चिवड्यांची
ह्यांची सगळ्यांची वेगळी वेगळी आहे. काही चाळीस रुपयेवाले आयटम आहे, काही पन्नास रुपयेवाले.
ओके, तर मित्रांनो सगळ्यांची प्राइस वेगवेगळी असणार आहे. काही चाळीस रुपये, काही पन्नास रुपये किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे. हे बघा इथे याच्यावरची प्राइस लिहिली बघा.
पन्नास रुपये आहे, काही शेंग साठ रुपये आहे,
भाकरवडी पन्नास रुपये. हे तिळाचे लाडू आहे साठ रुपयाला. आणि चिप्स कितीला असणार आहे? ऐंशी रुपयाला.
ऐंशी रुपयाला आहे.
ओके,
शेजवान चकली चाळीस रुपयाला आहे.
शेजवान चकली चाळीस रुपये.
बिंगो पण चाळीस रुपयाला
अच्छा, बिंको पण चाळीस रुपये. आणि बघा चणे वगैरे पाहिजे ते मिळणार आहे. आणि हे चणे
ते चाळीस रुपये.
चाळीस रुपयाला. ओके, बघा आणखी पण चिवडा, हे बघा तिखट शेव पण मिळणार आहे.
आहे. तिखट शेव प- पन्नास रुपये.
आणि बघा इथे वेगवेगळे चिवडे पण आहे. मावा केक पण आहे इथं. मावा केक कसा असणार आहे?
सत्तर रुपयाला बारा. ओके, तर मित्र बघा सत्तर रुपयाला बारा पीस मिळणार आहे. हे बघा, पाहू शकता. जर तुम्हाला पाहिजे असेल ना बघा त्या ताईंकडे दादाकडे मिळणार आहे, त्यांच्याकडून खरेदी करू शकता. मग त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट पण करू शकता. बघा या स्टॉलला ना आपल्याला चायनीज फूड वगैरे पाहायला मिळणार आहे, म्हणजे नू मंचुरियन वगैरे, नूडल्स वगैरे, किंवा बघा चीज पिझ्झा वगैरे, व्हेज बटर नूडल्स वगैरे किंवा व्हेज बटर राईस वगैरे पाहिजे किंवा ट्विस्टर वगैरे सर्व काही या स्टॉलला मिळणार आहे. तर त्यांची प्राईस वगैरे विचारूया काय असणार आहे. दादा नूडल्सची प्राईस काय असणार आहे? पचास रुपया. और मंचुरियन? अच्छा, सगळ्यांची सेमच प्राईस आहे. तर मित्र बघा मंचुरियन वगैरे नूडल्स वगैरे यांची सगळ्यांची सेमच प्राईस असणार आहे. चला चला आणखी पण स्टॉल आहे ना पुढे कव्हर करूया. आणि या स्टॉलला बघा आपल्याला पान वगैरे पाहायला मिळणार आहे, म्हणजे वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये आपल्याला इथं पान अवेलेबल आहे आणि सगळे फूड स्टॉल आहे. तर मित्रांनो समोरच्या स्टॉलला बघा आपल्याला होम अप्लायन्स वगैरे पाहायला मिळणार आहे. आणि इथे जाऊन बघूया बघा. तर मित्रांनो इथे बघा आपल्याला वेगवेगळ्या ना बोट वगैरे पाहायला मिळणार आहे. तर कॉन्सेप्ट काय आहे तर बघूया. तर गाईज इथे ना आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे आरमार पाहायला मिळणार आहे. हे बघा त्या काळची बाजारपेठ पण बघा किती सुंदर बनवली आहे, बघू शकता. आणि बघा पुढे अजिंठा, या बोटीचं नाव आहे अजिंठा, हे किती सुंदर बनवलेली आहे. आणि पुढे बघा ही आहे ना चोल साम्राज्याची बोट आहे. हे दोन्ही बोट पुढची आणि ही डि डिटेलिंग बघू शकता. हे बघा इथे लिहिलं आहे चोल साम्राज्य. आणखी पण पुढे ते पण तुम्हाला दाखवतो मी. हे बघा ही शिवबाडा या बोटचं नाव आहे. आणि पुढची बघा मछवा, या बोटचं नाव आहे ना मछवा आहे. सुंदर दिसते ना बघा. आणि पुढे पण आहे, हिचं आहे ना या बोटीचं नाव पाल आहे. आणि त्याच्यामध्ये बघा छोटे छोटे आहे ना तोफी पण बनवलेले आहे. बघा एक दोन तीन, तीन स्टेप्स आहे पूर्ण पूर्ण वरतून खालपर्यंत दाखवतो तुम्हाला. आणि बघा मावळे पण आहे त्याच्यामध्ये बोटीवरती. आणि बघा ही, हिचं नाव काय गुराब, या बोटीचं नाव आहे ना गुराब आहे. हे बघा याच्यामध्ये पण मावळे आहे. आणि बघा याच्यामध्ये पण बो तोफीसाठी जागा दिली आहे. आणि बघा ही गलबत, या बोटीचं नाव आहे ना गलबत आहे. आणि बघा इथे छत्रपती शिवाजी महाराजांची आरमारी युद्धनीती, हे बघा अशा प्रकारे होती. खूप सुंदर सुंदर नमुने बनवले आहे. आणि बघा इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो पण आहे. बघा ही पुढची बोट आहे ना संगमिरी आहे, या बोटीचं नाव आहे. ही पण किती खूप छान छान आहे ना बोटी बनवलेल्या आहे. आणि बघा पुढे पण लास्टपर्यंत तुम्हाला आत्तापर्यंतच्या जेवढ्या बोटी होत्या ना म्हणजे आहेत त्यांचे संपूर्ण मॉडेल इथे बनवलेले आहे. आणि बघा ही बॉम्बे केच, आणि बघा ही महागिरी आणि फतेमार.
बटेला, हे सगळ्या बोटींचं नाव आहे. पुन्हा दाखवतो तुम्हाला या. आणि बघा आणखी पुढे पण आहे बागल, डांगी, कोथाया, मंजी, होडी, पगार. आणि बघा ही पुढची पडवा. आणि बघा डच. आणि बघा इंग्रज, इंग्रजांची बोट आहे. आणि बघा ही पोर्तुगालची बोट आहे. आणि बघा हा विक्रांत आहे, I N S Vikrant. बघा त्या बोटीचा पण डेमो इथे बनवलेला आहे. आणि बघा हे लाईट हाऊस आहे आणि त्या कालच्या तोफा या. तर गाईज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या आरमार मी दाखवले, कोणकोणत्या प्रकारच्या बोटी त्या काळी होत्या किंवा इंग्रजांच्या बोटी वगैरे किंवा बाजारपेठ वगैरे कशा प्रकारे होती आणि आताच्या बोटी वगैरे सर्व काही दाखवले आहे. यांच्याबद्दल आणखी तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की या महोत्सवाला व्हिजिट करा. तर चला मग आणखी पण स्टॉल आहेत ते पण आपण समोर बघा स्टेज पण किती सुंदर बनवलं आहे, किल्ल्याच्या डिझाईनमध्ये बनवलं आहे.
बरं, मग त्याच्यात अजून एक प्रकार आहे. प्रवासाला लागली. सर्वांनी किती छान माहिती सांगितली. आजपासून मी निबंध लिहीन, माझे ज्ञान पण वाढेल आणि हो, माझे लिखाणही सुधारेल.
तर मित्र बघा इथे ना लहान मुलांसाठी मोठ्यांसाठी वेगवेगळ्या राईड्स पण आहे.
रेवतीताई गायकवाड.
इथे तुम्हाला रांगोळीचे वेगवेगळे साचे पाहिजे ते तुम्हाला मिळणार आहे छोट्या मोठ्या साईजमध्ये.
नूतन ज्ञान मंदिर, त्यानंतर आर्य इंटरनॅशनल स्कूल.
आणि बघा हा सगळ्या गेम झोन आहे. ऑलमोस्ट आहे ना सगळ्या महोत्सवामध्ये जे असतात ना गेम झोन ते तिथे अवेलेबल आहे. आणि पाळणे वगैरे पाहू शकता बघा.
तर आपण
I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.
जे विद्यार्थी राज्यस्तरावर पोहोचलेले आहेत विद्यार्थ्यांचा आपण एक सत्कार इथे आणि शुभेच्छा देणार आहोत.
तर मित्रांनो व्हिडिओ नेक्स्ट मध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये बाय.
तर.